विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती नाशिक रोड परिसरात मोठ्या उत्साहात मंगलमय वातावरणात साजरी झाली. सेवानिवृत्त पोलीस अधिकारी तथा समाजसेवक बौद्ध उपासक प्रज्ञासागर तथा श्याम भोसले यांच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त भीमसैनिकांसाठी सद्दाम भोसले टूर्स कंपनीतर्फे भोजनदान देण्यात आलं. महामानव विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर जयंती रविवारी मोठ्या जल्लोषात साजरी झाली. यावेळी भीमसैनिकांचा जनसागर उसळला. भोसले परिवाराच्या सद्दाम भोसले टूर्स कंपनीतर्फे आलेल्या भीमसैनिकांसाठी भोजनाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. रविवारी सकाळपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी भीमसैनिक गर्दी करत होते. रविवारी सायंकाळपासूनच नाशिक रोडचे मुख्य रस्ते तसंच मिरवणूक मार्ग आंबेडकर प्रेमींनी फुलून गेले. रविवारी सायंकाळी नाशिक रोडच्या विविध भागातून ढोल ताशांच्या गजरात मिरवणुकींचा प्रारंभ झाला. यावेळी भीमसैनिकांचा जनसागर उसळला. भीमसैनिकांसाठी सद्दाम भोसले टूर्स कंपनीतर्फे आलेल्या भीमसैनिकांना स्वादिष्ट मसाला भात तसंच पाण्याचीही व्यवस्था करण्यात आली. येणाऱ्या भीमसैनिकांना भीमजयंतीच्या शुभेच्छा देत अन्नदान करण्यात आलं. सद्दाम भोसले टूर्स कंपनीतर्फे देशात तसेच विदेशात अगदी योग्य दरात टूर आयोजित केल्या जातात. उत्तम सेवा, स्वादिष्ट जेवण, चांगल्या राहण्याची व्यवस्था यामुळे पर्यटक ग्राहक सद्दाम भोसले टूर्स कंपनीची सेवा घेत असतात. त्याचबरोबर इतरांनाही आवर्जून सद्दाम टूर्सला भेट देण्यासाठी सांगत असतात. सद्दाम भोसले टूर कंपनीचे संचालक अभिजित भोसले, सिद्धांत भोसले, शामराव भोसले, टूर लीडर सम्राट सोनवणे, शंकर सोळंके, रोशन सुरवाडे, आनंद पवार, मिलिंद पवार, कार्तिक निकम, संजय पावरा, तेजस साळवे, गणेश पाईकराव, सुहास सुरडकर, अशोक गव्हाणे, जयंत निकम, सुरेखा भोसले, माहेश्वरी भोसले, प्रियंका भोसले, अविनाश साळवे, प्रवीण महाले, गणेश अधंगे आदी भोजनदान करण्यासाठी उपस्थित होते. याबाबत सद्दाम भोसले टूरचे संचालक अभिजित भोसले यांनी अधिक माहिती दिली. Star twenty four fast न्यूजसाठी विजय खडांगळे, नाशिक.